Maharashtra शासनाने ठरवून दिलेल्या मानकांनुसार अनधिकृत होर्डिंगवर कारवाईच्या संदर्भात माननीय आयुक्त यांच्या निर्देशानुसार काल रात्रीपासूनच NAVI MUMBAI शहरामध्ये अनधिकृत होर्डिंगमध्ये कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये महापालिकेचे 150 ते 200 कर्मचारी सामील होते. आठही वॉर्डांचे असिस्टंट कमिशनर सामील होते. या कारवाईमध्ये बेलापूरपासून दिघ्यापर्यंत काल रात्रभरामध्ये 15 अनधिकृत होर्डिंग काढण्यात आले आणि भविष्यातही ही कारवाई पुढील 5 दिवस सुरू राहील आणि जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्यांना नोटीस देण्याची कारवाई आणि दंडात्मक कारवाई करण्याची सूचना सर्व वॉर्ड ऑफिसरांना देण्यात आलेल्या आहेत. जे कोणी या संदर्भात कारवाईमध्ये कुठलेही हलगर्जीपणा करतील आणि अनधिकृत होर्डिंग्ज काढण्याच्या संदर्भात हलगर्जीपणा करतील त्यांच्यावर FIR दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.